मोदक करून झाले, देवाला नैवेद्य दाखवला, मी उपवास सोडला आणि दम आलू बनवले होते. तर मला ना मी शॉर्टकट सांगितलं, पूर्ण रेसिपी मला दाखवता आली नाही कारण की मला बाकीची कामं आवरायची होती. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर कालचा व्हिडिओ तुम्ही बघितला आणि सांगितलं मी तुम्हाला का सर्दी झाली, थोडीशी तब्येतसुद्धा खराब आहे. आणि मी नेहमी जेव्हा असं घरातलं मॅनेज करण्याचं सगळ्या गोष्टी दाखवते ना, तर मग मला असं निगेटिव्ह वेने नाही, पण अशा कमेंट्स येतात का कोमल योगा जेव्हा कोणी योगा करतं तर मग एकदम मग त्याच्याने कसं एनर्जी वाढते, किती पण काम असो तर तुम्ही मॅनेज करू शकता. तर मला सगळ्यात अगोदर हे क्लिअर करायचं आहे, तर तुम्ही जेव्हा योगा करतात ना तेव्हा तुम्ही फिट राहतात आणि तुम्ही दिवसभरामध्ये एकदम एनर्जेटिक फील करतात. पण योगाचं आणि इथल्या वेदरचं काडी मात्रही काही संबंध नाहीये. तुम्ही किती पण योगा करा, किती पण तुम्ही हेल्दी खा, किती पण फिट राहण्याचा प्रयत्न करा, इथे असं वेदर आहे ना का तुम्हाला स्वतःला आहे ना डाऊन फील होतच होतं, काहीच काम करायची इच्छा नाही, आळस येतो, परत खूप थकवा येतो. आणि कारण की वेदर इथे ज्यांचा इथे जन्म झालेला आहे ना ते लोक सुद्धा एवढे आजारी पडतात इथे, तर आपल्याला तर इथे सवय नसते, आपण तर इथे जन्म घेतलेला नाहीये, आपण तर भारतामधून इथे आलेलो आहोत. तर मग दोन वेगवेगळ्या गोष्टी आहे. इथे थोडंसं काम जास्त असतं, स्वतःला वेगळं मॅनेज करावं लागतं. प्लस मी युट्यूबर सुद्धा आहे, मला युट्यूबसाठी वेगळा वेळ काढावा लागतो, त्याच्यासाठी वेगळा टाइम द्यावा लागतो, बोलावं लागतं, काही रेसिपी शूट करायचे असतात ते ट्रायपॉड सेट करणं, म्हणजे युट्यूबचं वेगळं. तुम्ही दिवसभरात तुम्ही जो व्हिडिओ बघता ना तो माझा पूर्ण दिवसभराचा असतो, त्याच्यामध्ये मी व्हिडिओ तर शूट करते पण माझं वेगळं घरातली वेगळी कामं पण असतात, परिबेलाचं पण असतं, त्यांच्या वेगळ्या ॲक्टिव्हिटीज पण असतात, खूप काही गोष्टी असतात. आणि एवढं सगळं या अशा थंडीमध्ये मॅनेज करणं तर ऑब्व्हियस आहे. तुम्ही माणूस आहात, आजारी पडतात, थकवा येतो, तुम्ही रॉबर्ट तर नाहीये ना का थकवा येत नाही किंवा आजारी पडत नाही, नॅचरल आहे ते. आणि मी माझ्या व्हिडिओमध्ये सांगत नाही का बाबा मी आजारी पडले आजारी पडले. जेव्हा तुम्ही खूप काम करतात कंटिन्यू कंटिन्यू, तेव्हा तर एक वेळ अशी येते का तुम्हाला थकवा जाणवतो. आणि हे मला क्लिअर करायचं आहे का योगाचा आणि वेदरचा काही काडी मात्र संबंध नाही. मी गेल्या 7-8 वर्षापासून यांना योगा करते, तर मी स्वतःला म्हणूनच एवढं फिट ठेवलेलं आहे, एनर्जेटिक मी स्वतःला फील करते. पण जसं असं वेदर येतं ना तर सकाळी उठायची सुद्धा इच्छा होत नाही. असं वाटतं अशा वेळेस का मला ना भूक लागलेली आहे पण मला ना स्वयंपाक करायचा नाही आणि मला कोणी जेवायला दिलं नाही ना तरी चालणार, पण मला ना स्वयंपाक करायचा नाही, म्हणजे अक्षरशः असं वाटतं. आणि काही लोकांना आता असं वाटणार मग तुम्ही राहताच कशाला तिथे. प्रत्येकाचा हा पर्सनल डिसिजन आहे राहणं नाही राहणं, पण इथल्या ज्या गोष्टी आहेत त्या मी तुमच्यासोबत शेअर करत असते. पण काही लोकांना त्या गोष्टी वेगळ्या वाटतात का आम्ही पण तर ते काम करतो, आम्हाला होत नाही. पण आपल्या इकडचं वेदर आणि इथल्या वेदरमध्ये जमीन आसमानचा फरक आहे.
तर त्यामुळे मी या गोष्टी शेअर करत असते. आज पण मला खूप जास्त सर्दी झालेली आहे, मला हलकासा ताप आहे, तरी पण मी उत्साहाने सकाळी सगळंच घरातलं आवरलं, लगेच मी व्हिडिओला सुरुवात करते, कारण की मी तेवढं ॲक्टिव्ह राहण्याचा प्रयत्न करते. आणि सध्या खूप जास्त गॅप येतोय ना, त्यामुळे मला असं वाटतं नको आता फक्त एवढं, फक्त सर्दी आणि तापाचा फक्त बहाणा देऊन नको लगेच आता आज गॅप घ्यायला, कारण की मला परिबेलाकडे पण बघायचं असतं, त्यांच्यासाठी वेगळा वेळ काढायचा असतो. मी युट्यूबर आहे ते एका बाजूला, मी आई आहे ते एका बाजूला, माझ्या त्या फर्स्ट प्रायोरिटी आहे, त्यांच्याकडे पण लक्ष देणं खूप इम्पॉर्टंट आहे माझ्यासाठी. मला असं वाटतं का नाही परिबेलाकडे काल ना थोडं, काल परिबेलाकडे लक्ष देता आलं नाही, मग मी आज काय करते, गॅप घेते. असो, तर सकाळचे 11 वाजलेले आहे आता आणि मला अजून भरपूर काही गोष्टी आवरायच्या आहे. तर अगोदर विचार केला या सगळ्या गोष्टी क्लिअर करते आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी शेअर करते. आणि देवपूजा तर अगोदरच झाली माझी आणि संकष्ट चतुर्थीसुद्धा आहे आज आणि मला उपवाससुद्धा आहे. आणि नॉर्मली काय होतं, तब्येत जरी खराब असली, डॉक्टरकडे जायचं असेल तर अपॉइंटमेंट कधीतरी मिळून जाते एवढ्या एखाद्या आठवड्यामध्ये किंवा 3-4 दिवसामध्ये. पण मग डॉक्टर का लगेच असे मेडिसिन्स वगैरे लिहून देत, अँटीबायोटिक्स वगैरे देत नाही. ते एवढंच म्हणतात का फ्रेश हवा घ्या आणि मग भरपूर पाणी प्या. लहान मुलांची खूपच जास्त तब्येत असेल खराब तर मग अँटीबायोटिक्स देतात. आणि आपण जे मोठे असतो ना, गेलो ना तर मग लगेच अँटीबायोटिक्स देत नाही, इव्हन इंजेक्शन वगैरे असं काहीच देत नाही. आपल्या इथे तरी आपण चेक केलं तर नॉर्मल आपल्याला लगेच मेडिसिन्स वगैरे जे टॅबलेट्स आहेत त्या मिळतात किंवा इंजेक्शन वगैरे लगेचच डॉक्टर्स देतात, पण इथे तसं काहीच राहत नाही. म्हणून मग नॉर्मल म्हणजे त्यांचं असं म्हणणं आहे, जेवढं नॅचरल वेने तुम्हाला ताप घालवता येईल तेव्हा तेवढं घालवा, असं नॉर्मल आहे इथे. कारण की इथे तापामध्ये लगेच औषध वगैरे असं काही घेत नाही म्हणून. तर ज्यांना माहिती नाही त्यांना मी हे असं सगळं जे आहे ना ते सांगण्याचा प्रयत्न करत असते. आणि आता मी फराळामध्ये साबुदाण्याची खिचडी बनवणार आहे. तर साबुदाणे मी लवकरच भिजत ठेवले होते, म्हणजे रात्री भिजवण्याचे विसरून गेले होते, म्हणून मग 2 तास अगोदर मी भिजवले होते साबुदाणे. आणि परिबेलाच्या पण मला आता स्टडी घ्यायची आहे. आज परिबेलाला स्कूलला पाठवलं नाही, त्याचं कारण हे का बेलाला पण आहे ना सकाळी जाग आली नाही, पण परीला बरं नाही आहे, परीला सर्दी आहे खूप, तिचं आहे ना उजवा, बेलाला पण सर्दी आहेच, पण परीचा उजवा जो डोळा आहे ना तर तो खूप असा दुखत होता आणि थोडा छोटा झाला होता डोळा तिचा. काल स्विमिंग पण होती तिची, जिम पण होती, त्यामुळे तो खूपच दमली होती आणि खूपच असं थोडंसं कणकण आलं होतं तिला, कणकण आल्यासारखं झालं होतं तिला, तर म्हणून तिला पाठवलं नाही मी. तर चला आता मला जे कपडे परिबेलाचे काढून ठेवायचे आहे ना, छोटे झालेले कपडे, तर ते पण दाखवते. इथे मी साबुदाण्याची खिचडी बनवते आहे फराळामध्ये आणि ही लोखंडाची कढई घेतलेली आहे. एकदम मोकळी होते साबुदाण्याची खिचडी, अजिबात चिटकत नाही, तुम्ही बघू शकता. आणि मी रात्री साबुदाणे भिजवायचे विसरून गेली होते, म्हणून मी 2 तास अगोदरच गरम पाण्यामध्ये साबुदाणे भिजवले आणि लगेचच ते भिजले.
आणि बटाटे अगोदर मी फ्राय करून घेतलेले, त्यामध्येच आता भरपूर कोथिंबीर आणि मीठ ॲड करणार. आणि मी परिबेलासाठी पण बनवते. तर स्वयंपाकाला मी लवकरच सुरुवात केलेली आहे आणि परिबेला आणि मनूसाठी मी मसाले भात बनवला होता, तो थोडासा आहे म्हणून इथं परत थोडासा भात. आणि संध्याकाळच्या जेवणामध्ये मी बनवत आहे दम आलू. आणि इथे छोटे छोटे हे जे बटाटे आहे ते आणले होते आणि आता मसाला तयार करून घेते. लसूण, आलं आणि टोमॅटो याचं आहे ना मी प्युरी करून घेते आणि कांदा नंतर एकदम बारीक चिरणार. आणि एकदम सोपी पद्धत आहे, थोडी वेगळी भाजी खावीशी वाटली ना तर मग आपण आहे ना असं बनवू शकतो. मला असं वाटतं एकदा दोनदा मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे वाटतं दम आलूची रेसिपी. दही पण थोडंसं जातं यामध्ये आणि मग त्रिकोणी पराठे बनवणार. आणि आज संकष्ट चतुर्थी आहे तर मी साधेच आपले बनवणार आहे मोदक, कारण की उकडीचे मोदक बनवायला तुम्हाला माहिती आहे खूप वेळ लागतो आणि तेवढी एनर्जी नाही आता माझ्यामध्ये, म्हणजे असं कंटिन्यू उभं राहून. तर मी साधे आपले सारणामधले असतात ना तर ते बनवणार आहे मी. चला आता हे सगळ्यात अगोदर मी प्युरी करून घेते. रेसिपी बनवायला सुरुवात केलेली आहे. तर भांड्यामध्ये अगोदर तेल टाकलं, जिरे, कढीपत्ता टाकला, कांदा चांगला परतवते मी. इथे मी काय केलं होतं, बटाटे सोलून घेतले आणि नंतर आहे ना फोकने मी ना त्याला होल्स केले आणि असे हलकेसे गोल्डन ब्राऊन करून घेतले तेलामध्ये. इथे मी दह्यामध्ये ना थोडे मसाले टाकून घेतलं, दही घेतलं, त्याच्यामध्ये थोडी धने पावडर, लाल मिरची पावडर, थोडीशी हळद टाकून आहे ना हे मिक्स करून घेतलं. गरम मसाला नंतरून टाकणार आहे. इथे मी लसूण, आलं आणि टोमॅटो प्युरी एकत्र ग्राइंड करून घेतलेले आहे आणि कांदा चांगला परतवला ना त्यानंतर आपल्याला ही प्युरी टाकायची. त्याच्यानंतर मग बेसिक मसाले परत थोडेसे ॲड करायचे, त्यानंतर हे दही ॲड करायचं आणि मग दाखवते मी तुम्हाला. तुम्ही बघू शकता दम आलू रेडी आहे इथे आणि खूप छान छान अशी भाजी होते ही. मोदक करून झाले, देवाला नैवेद्य दाखवला, मी उपवास सोडला आणि दम आलू बनवले होते. तर मला ना मी शॉर्टकट सांगितलं, पूर्ण रेसिपी मला दाखवता आली नाही कारण की मला बाकीची कामं आवरायची होती आणि एवढ्या 2-3 दिवसामध्ये कसं मी नॉर्मलच आवरत होते, त्यामुळे मग आज थोडं बरं वाटत होतं म्हणून मग मी सगळं आवरायला घेतलं. आणि माहिती नाही आता घराचं 1 महिन्यानंतर आमचं घर होतं का 2 महिन्यानंतर होतं माहिती नाही आम्हाला, पण मला आहे ना असं वाटतं का त्या अगोदर आहे ना थोडा थोडा घरातला जो पसारा आहे ना तो रिकामा करू, कारण की जेव्हा पण घराचं होईल तर मग वेळेवर आहे ना असं नको व्हायला का खूप पसारा आहे आणि तो वेगळा करायचा आहे, हे फेकायचं आहे, ते ठेवायचं आहे. तर मी ह्या अगोदरच गोष्टी करून ठेवते, कारण की आमचं आता घराचं करायचंच आहे, हे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलं होतं. आता मी परी बेलाच्या रूममध्ये आलेले आहे आणि त्यांचा वॉर्डरोब मला थोडासा रिकामा करायचा आहे. परी बेलाचे माहिती सगळे मिक्स कपडे, ट्रेडिशनल कपडे, परत इथले थोडे वेस्टर्न कपडे आहे, फ्रॉक्स आहे. तर परी बेलाचे जे ट्रेडिशनल कपडे आहे ना ते पण भरपूर आहे. पण आता काय झालेलं आहे, परीची हाईट वाढलेली आहे आणि जे ट्रेडिशनल ड्रेसेस आहे ना तर ते परीला आता छोटे होत आहे. तर परीला जे छोटे ड्रेस होत आहे ते बेलाला पण येत आहे आणि बेलाचे जे कपडे ते पण तिला येत आहे. तर आज मी काय केलेलं आहे, तर 2 वर्षानंतर बेलाला परीचे अजून जे ट्रेडिशनल कपडे आहे ना ते येतील. तर मी ते बेलाच्याच या हे जे कव्हर आहे ना साडीचं, यामध्ये बेलाचे हे जे कपडे दिसतात ना तर यामध्ये परीचे सुद्धा छोटे झालेले कपडे आहे. आणि असंच होतं ना, 2 बहिणी असले का, एक छोटी बहीण असली का मोठी बहीण असली का मोठ्या बहिणीचे कपडे लहान मुलीला येतात. तसं मुलांचं पण आहे, मोठा भाऊ असला तर मग लहान भाऊ असेल तर त्याला त्याचे कपडे. तर भरपूर असे परीचे जे टी शर्ट्स जे ड्रेस आहे ते बेला आहे ना यूज करते, बेलासाठी मी ठेवते. पण मी काय केलेलं आहे तुम्हाला माहिती आहे का, इथे Facebook मार्केट आहे ना, ते तिथं काय होतं, कपडे सुद्धा आहे ना सेकंड हँड याच्यामध्ये ना विकल्या जातात. भरपूर आपले ट्रेडिशनल जे ड्रेसेस आहे, भरपूर आपले इंडियन भांडी जी आहे ना ती सुद्धा ना विकायला ठेवतात. पण मी तसं करत नाही. हे जे ड्रेसेस आहे ना, आता ही जी बॅग आहे ना तर यामध्ये बेलाला परीला तर छोटे झालेलेच आहे, पण बेलाला पण एकदम छोटे झालेले ना फ्रॉक्स वगैरे आहे बघा. तर मी काय करते, हे फ्रीमध्ये ना Facebook मार्केटला टाकते. म्हणजे काय होतं, आता समजा बेला एवढी मुलगी आहे कोणाला, तर मग त्यांना जर हे ट्रेडिशनल कपडे पाहिजे असेल तर Facebook मार्केटला मी असे फोटो टाळून टाकते का कोणाला जर हवं असेल फ्रीमध्ये तर तुम्ही घेऊन जाऊ शकता. तर हे मी फ्रीमध्ये ठेवते, मी हे विकत बिकत नाही, म्हणजे पैसे वगैरे लावत नाही मी. जर काय रिस्पॉन्स आला नाही तर हे मी रिसायकलिंग सेंटरमध्ये इथे देते आणि अदरवाईज पॉसिबल झालं तर मग मी भारतामध्ये पण घेऊन जाते. आणि पण काय होतं, आता भारतामध्ये कधी जाणं होईल काय होईल, त्यामुळे काय होतं हे कपडे ना नुसते जमा होतात वॉर्डरोबमध्ये परत साईडला, तर तसं मला करायचं नाही. आता हे जे कपडे आहे ना एकदम एकदा दोनदाच वापरलेले कपडे आहे, एकदम चांगल्या क्वालिटीचे, स्वच्छ धुतलेले. बघा हे बेलाचा फ्रॉक आहे हा आणि एकदम छोटा झालेला आहे. तर हे असे जे कपडे म्हणजे कोणी 3 वर्षाची मुलगी 4 वर्षाची कोणाची असेल तर फ्रॉक वगैरे पाहिजे असेल ना तर मग त्यांना यूज होईल, कारण की जास्त यूज झालेले नाहीये कपडे. हे जे आता मी साईडला काढून ठेवलेले आहे ना ते बघा, हे जॅकेट परीसाठी बेलासाठी घेतलं होतं मी. तर हे जॅकेट बेलाला अजिबात येत नाही आणि तिने एकदा सुद्धा घातलेलं नाहीये, कारण की कपडे घेतो तर लक्षात येत नाही आपले, कारण की या याच्यामध्ये ठेवलेले असतात. आणि भरपूर असे आहे. परत हा जो स्कर्ट दिसतोय ना तुम्हाला, हा बेलाचा आहे आणि असाच परीचा जो स्कर्ट आहे तो आता बेलाला येतो, परीला छोटा होतोय.
पण हा बेलाला टाईट होतोय, पण हा एकदाच घातलेला आहे तिने, बेलाने. शैलेशची हळद होती ना, त्या हळदीलाच फक्त बेलाने एकदा घातलेला आहे. त्यानंतर परत हे ना घालणं झालेलं नाहीये. तर तुम्ही बघू शकता अगदी नवीनच आहे. आणि असे ड्रेसेस आहे ना इथे ना खूप कमी वेळेस ना घालणं होतं. तुम्हाला माहिती आहे आपल्या इथं कसं काही ना काही कार्यक्रम असतात, कोणाला साखरपुड्याला जातो, कोणाच्या लग्नाला जातो, परत बाहेर जाणं म्हणजे कंटिन्यू असं असतं ना, काही ना काही इव्हेंट असतात, तर तेव्हा घालणं होतं. पण इथे ना फक्त सणासुदीलाच असतं. त्याच्यामध्ये पण मी ना भरपूर आणलेले आहे ड्रेसेस. हे बघा एवढे ट्रेडिशनल ड्रेसेस आहे. आणि मला असं वाटतं आपले जे सण आहे तर ते मी मनापासून फॉलो करते. तर मला असं वाटतं आपण फॉलो करतो ना तर आपले जे ट्रेडिशनल ड्रेसेस आहेत ते सुद्धा असले पाहिजे. तर म्हणून हे सगळे मी आणले होते आणि त्यांची हौस सुद्धा मी पूर्ण करते. फ्रॉक्स वगैरे तर असतात, पण हे पण मी घालण्याचा प्रयत्न करते. आता बघा हे येत नाही, एकदम चांगलं क्वालिटीचं आहे, ते हे सगळे साईडला काढून ठेवलेले आहे. तर एवढी पिशवी दरवेळेस आहे ना अशी पिशवी भरून भरून कपडे निघतात. तर ज्यांना यूज होतात तर त्यांना विकते मी, आणि नाहीतर रिसायकलिंग सेंटरमध्ये देते. इवन बेलाचे एकदम लहान, बेला लहान होती ना तर तिचे जे कपडे आहे ना तर ते सुद्धा मी आहे ना डोनेट केले होते इथे, इथले जे म्हणजे त्याला वॉश वगैरे करून, त्याला प्रेस वगैरे करून मग Facebook मार्केटला मी फ्रीमध्ये दिले होते. फ्रीमध्ये आहे लहान बाळाचे कपडे. ते एक कपल होते, ते आले होते आणि बेलाचे कपडे घेऊन गेले होते. मला असं वाटतं का ज्यांना गरज आहे त्यांनी यूज केलं ना तर मला चांगलं वाटणार, बरोबर आहे. एवढ्याचं काय विकायचं आणि काय पैसे येतील त्याचे, असो. आणि हे जे आहे ना कव्हर साडीचं, तर यामध्ये परीचे कपडे आहे. तर परीचे आता खूप कमी कपडे आहे, ट्रेडिशनल कपडे. आणि परीला ना असं मोस्टली स्लीवलेस वगैरे घालायला आवडत नाही, आणि आता तिची उंची पण वाढलेली आहे, तर त्यामुळे ना हे बऱ्यापैकी आता येतात, तर ते तिचे मी वेगळे ठेवलेले आहे. आता इथे बेलाचे आणि परीचे जे छोटे झालेले कपडे हे बेलाच्या ह्याच्यामध्ये आता जमा झालेले आहे. हे मी जस्ट साईडला काढून ठेवले.
एवढे वेलाच आहे.
हो ना. आणि मी काय करते आता, आमचं पण आहे ना वॉर्डरोबचं तसंच करणार आहे. जे मी कपडे वापरत नाही, चांगल्या कंडिशनमध्ये आहे, ते साईडला काढून ठेवणार, किंवा जे थोडे आपण खूपच वर्षापासून वापरतोय ते साईडला काढून ठेवणार, जेणेकरून काय होईल, हळूहळू घरातला जो पसारा आहे ना तो कमी होईल. मग जेव्हा केव्हा आमचं घर होईल तर शिफ्टिंग करायला ना आम्हाला खूप खूप इझी पडणार. त्यामुळे मग मी ना हे हळूहळू मला जसं पॉसिबल होतंय ना सगळं मॅनेज करून मी करण्याचा प्रयत्न करते. आता हे जे आहे एवढा पसारा रिकामा झाला, हे बघा एवढी कपड्यांची जी जागा आहे ती रिकामी झालेली आहे. आता हे जे कवर आहे ना हे जस्ट मी साईडला काढून ठेवलं, असं प्रॉपर मी आता घडी घालून ठेवलेलं नाहीये, कारण की जेव्हा केव्हा आम्ही नवीन घरात जाऊ, परिबेलाचं वॉर्डरोब वगैरे होईल, तर तेव्हा मी ना सगळं व्यवस्थित आहे ना प्रॉपर आहे ना करणार. आता पण घडी घालून ठेवलंय. आणि नऊवारी तुम्हाला आठवत असेल, नऊवारी मी येलो कलरची घेतली होती आमच्या तिघींसाठी, एक पर्पल कलरची नऊवारी आमच्या तिघींसाठी. बेलाला तिची नऊवारी येत नाही, पण आता ही परीची जी नऊवारी आहे ना ही बेलाला येते, तर ही मी देणार नाहीये, कोणत्या ना कोणत्या कारणाने मी ना तिला घालणार आहे बेलाला. येलो कलरची खूप सुंदर आहे ही.
तर हेच काम मी करत होते. माझा जसा उपवास सोडला, मी नैवेद्य वगैरे दाखवला ना, तर त्याच्यामुळे मग मी हे करत बसले. बेला कुठे खाली गेली का परी? ओके, अच्छा. आणि हे करते साईड बाय साईड. आता म्हटलं चला. आणि तुम्हाला माहिती आहे, जर आपल्याला ना घर रिकामं करायचं असेल ना, तर मी नेहमी म्हणते, मी ना पूर्ण असं प्लॅनिंग नी करत असते, म्हणजे मला लोड येणार नाही असं मी ट्राय करत असते. म्हणजे न वापरणाऱ्या वस्तू, खराब झालेल्या वस्तू आत्ताच मी ना हळूहळू काढायला सुरुवात करणार आहे. तर त्यामुळे मग जेव्हा केव्हा आम्ही ना शिफ्ट करू ना, तर आमच्यासाठी त्या गोष्टी एकदम इझी होऊन जाणार. म्हणून आता हे कपड्यांचं असो सुरुवात तर केलेली आहे हळूहळू. उद्या जर जमलं तर मग आमच्या वॉर्डरोबचं किंवा किचन मधल्या ज्या अननेसेसरी वस्तू आहे टाकून न देणाऱ्या नाही, पण पॅक करून ठेवायच्या असेल, ज्या आता गोष्टी वापरते त्याच वापरणार मी, बाकीच्या ज्या वापरत नाही त्या बॉक्समध्ये भरून ठेवणार मी. मला जसं पॉसिबल होईल तसं मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. सगळे खूप एक्सायटेड आहे, सगळे म्हणतात कोमल तुझ्या घराचं हे सगळं शिफ्टिंग, घर बघायला आम्ही खूप एक्सायटेड आहोत. स्पेशली इथे कसं माहिती तुम्हाला, आपल्या इथे ना थोड्या गोष्टी इझी असतात, थोडं शिफ्टिंग करणं, भरपूर गोष्टी अवेलेबल असतात, इझी अवेलेबल असतात. पण इथे ना थोडंसं मॅनेज करणं आहे ना डिफिकल्ट असतं. लोक शोधणं, आपल्याकडे इझिली लोक अवेलेबल असतात, तर इथे ना थोडंसं लोक शोधणं, शिफ्टिंग करणं, सगळं मॅनेज करणं, मेड असते ना आपल्या कामवाल्या मावशी, तर त्या पण इथे मिळणं ना खूप मुश्किल असतं. <clears throat> मिळतात पण काही लोकांकडे ऑलरेडी अपॉइंटमेंट्स असतात ना, त्यामुळे मग जेव्हा पाहिजे ना तेव्हा ते अवेलेबल राहत नाही. माझ्यासोबत कधीतरी मला असं वाटतं आज आहे ना मी मेडला बोलवते, पण ऑलरेडी ना कोणाकडे तरी ना अपॉइंटमेंट असते असं. तर हे सगळं आता बघा रिकामं झाले, आता हे मी परत वॉर्डरोब मध्ये ठेवून देणार. आणि बरं झालं परी बेलाचा जो बेड आहे ना तो आम्ही ऑलरेडी ना रिकामा केला, ते खरंच खरंच खूप बरं झालं आणि खूप हेल्प झाली ऍक्च्युली त्याची, कारण की त्या यूज करत नव्हत्या, झोपत नव्हत्या त्यावर, त्यामुळे ना हे बरं झालं. तर मग असंच आम्ही एक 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 सामान रिकामं करतोय. आणि हा आजचा जो व्हिडिओ आहे मी इथेच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.